नमस्कार. आपण उद्या 16 एप्रिलसाठी मार्केट कसं असेल ते आपण बघायचं आहे. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. काल आपण जसं सांगितलं होतं की मार्केटमध्ये मोठा गॅपअप ओपन मार्केट होऊ शकतं आणि 23,300चा एक रेजिस्टन्स आपण दिला होता. आणि जर बघितलं तुम्ही आज तर 23,300च्या जवळ मार्केट बराच वेळ जवळपास 11:30 वाजेपर्यंत, 11:50पर्यंत मार्केट साईडवे होतं, तेवढ्यावरच खेळत होतं मार्केट. जो काल आपण रेजिस्टन्स सांगितला होता 23,300 आणि मार्केट आज जास्त रॅली करणार नाही हेही सांगितलं होतं मी काल. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि जास्त रॅली करणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि बरोबर 50 पॉईंटचीच वरती खाली मार्केटनं मुवमेंट दिलेली आहे, 50 पॉईंटच. जास्त प्रॉफिट कोणाला जास्त आज कमवता आलेलं नाही आणि साईडवे मार्केट असल्याकारणानं प्रीमियम डीकेचं प्रमाण अतिशय जास्त होतं आज. तर उद्या आपण 16 एप्रिलसाठी मार्केट कसं असेल ते बघूया. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीमध्ये 23,300चा एक सपोर्ट आहे, 23,300चा सपोर्ट आहे आणि जर मार्केट 23,300च्या वरती ओपन राहिल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 23,300च्या खाली जर मार्केट ओपन राहिल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी सपोर्ट आहे 52,300ला. 52,300ला एक सपोर्ट आहे, तुम्ही बघू शकता इथं मी मार्क केलेला आहे. आणि 52,300च्या वरती ओपन राहिल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 22,300च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे 76,700, 76,700चा एक सपोर्ट आहे आणि मार्केट बरोबर सपोर्टवरच बंद झालेला आहे. आणि जर मार्केट उद्या 76,700च्या वरती असेल तर कॉल बाय करायचा आहे, 76,700च्या खाली जर असेल तर मार्केट तुम्ही पुट बाय करायचा आहे. या ज्या लेवल्स आहेत अतिशय महत्त्वाच्या ठरतात. मी आजच्या कॅप्शनमध्ये सांगितले की मार्केट आज सुद्धा उद्यासुद्धा गॅप अपनं ओपन होऊ शकतं. पण तुम्ही आता बघताय जवळजवळ 8 ते 10 दिवस, 15 दिवस झालं मार्केट जे काय अमेरिकेमध्ये वातावरण झालं आहे, ट्रम्पने जे काय टेरिफ लावलं होतं त्याचा परिणाम मार्केटवर खूपच कमी जास्त होऊ लागलेला आहे. त्यामुळं न्यूजवर मार्केट जास्त इम्पॅक्ट करायला लागलं आहे सध्याच्या परिस्थितीवर. त्यामुळं संध्याकाळी काय घडेल तर त्याच्यावर खूप काही बदल मार्केटमध्ये होऊ शकतो. पण तुम्ही एकंदरीत जर बघितला तर ही जी लेवल जी आपली असते, समजा मी कॅप्शन दिलेलं आहे गॅपअप ओपन होईल आणि गॅपअपनं ओपन झालं नाही, असंही होऊ शकते की गॅप डाऊननं ओपन झालेलं आहे. पण माझी जी लेवल आहे, मी जी तुम्हाला लेवल इथं दिलेलं आहे 23,300, ही लेवल रिस्पेक्ट करूनच मार्केट डाऊन झालं तर होऊ शकतं किंवा अपला जायचं असेल तर ह्या लेवल घेऊनच मार्केट जाणार आहे.
हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे जर Gap-Up होणार असेल तर ही लेवल महत्त्वाची आहे, Gap-Down होणार असेल तर ही लेवलच महत्त्वाची आहे. ह्या लेवल अतिशय महत्त्वाच्या ठरतात, त्यामुळे ह्या लेवल तुम्ही मार्क केला आणि थोडे दिवस स्टडी करायचा आहे. मार्केट मी कशा पद्धतीने सांगतोय, मार्केट कशा पद्धतीने चालतंय, हे जर तुम्ही ऑब्झर्वेशन जर केला, थोडंसं प्रॅक्टिस केला तर तुम्हाला हे सगळं समजायला सुरुवात होईल. आणि जर तुम्हाला चॅनल आवडत असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अतिशय अभ्यासपूर्ण असा हा सेशन होत असतो. याचा तुम्हाला उपयोग होणार आहे. उद्याचं मार्केट जर या पद्धतीनं ओपन झालं तर तुम्ही कशा पद्धतीनं मार्केटमध्ये तुम्ही एंट्री केली पाहिजे हे सगळ्या गोष्टी समजणार आहेत. तर येणारी बॅच आपली जी आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण घेत असतो. त्याशिवाय क्रिप्टो हा सेशनसुद्धा आपण आपल्या कोर्समध्ये ॲड केलेला आहे. नवीन नवीन टेक्निक आपली ॲड झालेली असतात. या सगळ्याचा उपयोग तुम्हाला आपल्या कोर्समध्ये होत असतो. धन्यवाद.